नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आधीचा तुम्ही ह्याचा व्हिडिओ पाहिलेला आहे कटिंगचा, हा स्टिचिंगचा व्हिडिओ आहे म्हणजे शिलाईचा. हा मेन पार्ट आहे, त्याच्यानंतर हे पाठीमागचे म्हणजे हा फ्रंट आहे, हा बॅक आहे. तर काय करायचं, सगळ्यात आधी सांगितलेलं आहे की हा जास्त घेतला उंचीला थोडासा, कारण हे फोल्डिंग करायचं आहे. इथून तुम्हाला दिसेल हा फोल्डिंग करायचा भाग आहे, कारण ह्याला काट आहेत, काट असेल तर वाढवून घ्यायचं नाही आहे. तर सगळ्यात आधी हे जे आहे ते दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत व्यवस्थित डबल शिलाई करून मी. आणि अस्तरला हे खाली असं जर काट आलं असेल तर त्याला शिलाई नाही करायची, पण हे मागच्या ह्याला काट नाही आहे तर असं फोल्ड करून मी व्यवस्थित शिलाई करून घेतले. आणि हे शोल्डर जे जोडलेत, आता हा शोल्डर जोडून घेते, त्यानंतर त्याच्यावरती सेम शिलाई करत जायचं आहे. अखंड शिलाई येते ह्याच्यामध्ये, कुठल्याही पट्ट्या जोडल्या जात नाही, कारण हुक आणि आय आणि ह्याच्या पट्टीसाठी मी एक्स्ट्रा इथे एक एक इंच कपडा घेतलेला आहे. तर आधी शोल्डर जोडून घेते. शोल्डर जोडताना व्यवस्थित लक्ष देऊन जोडायचं आहे, कारण कपडा मागे पुढे झाला शोल्डरचा तर शोल्डरचा माप चुकू शकतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित डबल शिलाई करून शोल्डर पूर्ण जोडून घ्यायचा आहे. मी अस्तरचा पण पार्टचा दोन्हीही शोल्डर जोडले. तर आता ह्याच्यावरती सरळ असा हा जो मेन पार्ट आहे त्याच्यावरती हा अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे आणि इथून आपण शिलाईला सुरुवात करतोय. म्हणजे ह्याला कुठलाही पट्ट्या किंवा काही जोडायची गरज नाही. हे इथून सुरुवात केली की एंडिंगपर्यंत यायचं आहे, गळा ते पूर्ण जोडत. मेन पार्ट आणि अस्तरचा पार्ट जोडतो तेव्हा पट्ट्याला न लावण्याचं कारण हे आहे, कारण अस्तर खूप चांगल्या प्रतीचं वापरते, त्यामुळे वेगळे असे हुकपट्टी किंवा बटनपट्टीला वेगळे असे म्हणजे पट्ट्या लावायची गरज नाही. तर पूर्ण मी बॅक साईडचं जे आहे बटन जिथे येणार आहे तिथून शिवून घेतलं, त्यानंतर गळ्याच्या इथं शिवलं आहे. तर गळा मी शिवताना मी काय करते ते बघा, फक्त मी दाब थोडासा हे करते आणि जसं शेप आहे तसं मी शिलाई करत जाते आणि ते व्यवस्थित एकमेकावरती ठेवणं, परत त्या कपडा पकडणं आणि तशी शिलाई करणं हे खूप व्यवस्थित करावं लागतं. ह्याच्यात थोडंसं कमी जास्त झालं तर असे चुन्न ठेवू शकतात मध्ये. तर एकदा मी शिलाई करून घेतली, ही परत एकदा डबल शिलाई करते, कारण ही शिलाई पक्की असते, उसवायला नाही पाहिजे म्हणून. कुठल्याही शिलाई करताना मेन आतले जे स्टिच असतात त्याला डबल करायचं आणि वरचे असतील त्याला सिंगल असतं टॉप शिलाई. तर आज जो एक्स्ट्राचा कपडा होता तो कट करून घेतला आणि गळ्याचे इथं छोटे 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 कट मारले. जे कट मारताना लक्षात ठेवायचं की शिलाईवरती ते कट नाही जायला पाहिजे. ही मोठी कात्री पण प्रॅक्टिसचा भाग आहे, त्यामुळे ते व्यवस्थित येते. तर गळ्याचे पूर्ण राऊंडला जिथं जिथं गरज आहे तिथं मी पूर्ण कट मारून घेतले. त्यानंतर ते व्यवस्थित हे म्हणजे उलट होतं ते सरळ केलं आणि त्याच्यावरती मी टॉप शिलाई करायला लागले. तर आता आधी पूर्ण टॉप शिलाई करून घेते. त्या ही सगळी अशी जी आहे ती टॉप शिलाई करून घेतली आणि मुंडा जो आहे तो व्यवस्थित नसेल तर आपणाला शेप द्यायचा आहे. मी कटिंग करतानाच व्यवस्थित कटिंग करून घेतलं होतं, तर मुंड्याला काय शेप द्यायची गरज नाही. आता स्लीव जोडून घेते. टॉप शिलाई ही सिंगल असते, मी डबल शिलाई डबल शिलाई करते म्हणून सगळीकडे डबल नाही, टॉप शिलाई ही सिंगल असते. तर आता स्लीवला असं ठेवून पाहायचं आधी आपणाला की व्यवस्थित प्लेट येतात का. कधी कधी स्लीवची कटिंग ही सुद्धा व्यवस्थित नसेल तर प्लेटा व्यवस्थित येत नाहीत. तर इथून हा असा पाहायचा आहे आणि हे मध्यभागात किती चुना येतात ते आपल्या लक्षात येतं आहे. तर बऱ्यापैकी ह्याला प्लेट येणार आहे. तर आता आपण हे शिवून घेऊया. दोन्ही स्लीव लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूला आणि हे जे खालचं काठ आहे अशा पद्धतीने जे बॉर्डर आहे ते जोडून घेतले, त्याची पायपिंग केल्यासारखं करायचं आहे, म्हणजे गोटचा प्रकार झाला. आणि त्याच्यात तुम्हाला हे ह्याच्यापेक्षा अगर मोठा असेल तर तुम्ही ती पट्टी थोडीशी मोठीसुद्धा करू शकता. तर चला आता स्लीव जोडून घेते मी. स्लीव जोडताना एक लक्ष द्यायचं आहे, स्लीवचा जो पार्ट आहे तो खेचायचा नाही किंवा मेन जो पार्ट आहे तोही खेचायचा नाही. जितकं तुम्हाला शिलाई घ्यायचं घ्यायचं आणि जिथून तुम्हाला चुना टाकायचे, जसं तुम्ही कपडा कमी जास्त घेता त्यानुसार चुना येतात. आणि लहान मुलांचे असतात तेव्हा इतकं ते जास्त पपवालं शिवायचं नाही आहे, कारण त्यांना ते त्रास नाही व्हायला पाहिजे. तर थोडासाच पप येतो, अशा पद्धतीने तो पूर्ण कपडा जो कटिंग असतो त्या पद्धतीने कटिंग करून घेऊन आपण स्लीव जोडत असतो. पूर्ण स्लीव जोडून घेतले आणि खाली जे हे आहे त्याला मी त्याच बॉर्डरचा डबल असं हे असलेलं कट करून घेतलं आहे आणि ते पायपिंग किंवा तुम्ही एक गोट म्हणू शकता अशा प्रकारे जोडायचं आहे छोटंसं. तर लहान मुलांचे शिवताना खूप असे हे होतात की मापं खूप कमी असतात. आपण जास्त करून फ्री साईजेस जेव्हा शिवतो तर तेव्हा ते खूप इझी पडतं आणि लहान मुलांचे ड्रेसेस शिवताना थोडंसं लक्ष द्यावं लागतं. तर आत्ता मी तुम्हाला दाखवते मी कशी पायपिंग त्याची म्हणजे जे गोट आहे तो दुमडून घेते, त्यामुळं कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. ग्रीनला मरून आहे तर जे काठ आहे त्या पद्धतीने. मोठी पट्टी न लावण्याचं कारण छोट्या मुलांना खूप असं जास्त हेवी ह्याची पट्टी असेल तर ते व्यवस्थित दिसत नाही. तर एक पूर्ण स्लीव जोडून घेतले, दुसरंसुद्धा स्लीव मी जोडून घेतले. तुम्ही बघू शकता पप किती सुंदर आहे आणि त्याची बॉर्डर किती छान दिसायला लागले. आता आतलं जे मापाचं आहे ते मी फिटिंग करून घेते. तुम्ही फिटिंग करताना तुमचा जो माप असतो त्याच्यावरती चॉकने मार्क करून घेतलं तर ते इझी पडतं. नवीन जे शिकणार आहेत, जे रेग्युलर प्रॅक्टिस करतात त्यांच्या हे लक्षात येतं की 1.5 इंच सोडून आपणाला शिलाई घ्यायची. तिथंसुद्धा मी डबल शिलाई घेतली, दोन्ही बाजूने मी व्यवस्थित शिवून घेते.
डबल शिलाई सारखं सांगण्याचं कारण हे आहे, कारण रेडीमेड ड्रेस असतात किंवा बरेच आपण शिवून घेतो, तिथं एखादी शिलाई असते. कधी कसं असतं, टाईट झालं किंवा काय झालं तर त्या शिलाईवरती ताण पडलं तर ती शिलाई निघू शकते, पण तीच डबल शिलाई असली तर ती शिलाई निघत नाही शक्यतो. तर त्या साईडचं फिटिंग केलं, आता दुसऱ्या बाजूचंही मी फिटिंग करून घेतलं. त्याच्यानंतर खालचा जो भाग आहे साईडचा त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि तिथंसुद्धा शिलाई करून घ्यायची आहे. छोटासा कट असतो साईडला, जशी उंची असते त्यानुसार असतो. हा 2 इंचाचाच कट ठेवलेला आहे. तर दोन्ही बाजूनी ते कट जे आहे ते व्यवस्थित फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे, कारण हे जरा फिनिशिंगमध्ये नाही आलं तर ते खूप असं बेकार दिसतं ड्रेसचं. तर साईडला पाठीमागे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले होते दुमडण्यासाठी मी कपडा एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तर खाली मी ते बाजूही व्यवस्थित दुमडून घेते आणि त्या मापानुसारच समोरचा पाठीमागचा एकसारखा तो माप निघतो. पूर्ण ते खालचं हे दुमडून घेतलं. त्यानंतर साईडचा जो कट आहे तो सुद्धा मी व्यवस्थित असं दुमडून घेते. का ते तुम्हाला दिसत असेल तिथं मी सारखं पाय जो आहे शिलाईचा तो वर खाली वर खाली करते, कारण ते केल्याशिवाय शिलाई व्यवस्थित येत नाही. तर असा हा ब्लाऊज पूर्ण शिवून झाला आहे. तुम्हाला दाखवते कसा दिसतोय. मी स्पीडमध्ये दाखवत आहे त्यामुळे तुम्हाला थोडंसं वाटत असेल की ते फास्ट होतं आहे, कारण असा नॉर्मल व्हिडिओ केला तर तो चांगला अर्धा तासाचा होईल. तर आता असा मस्तपैकी ब्लाऊज शिवून रेडी आहे. ब्लाऊजच्या कटिंगचा व्हिडिओ पाहिला आहे तुम्ही, पार्ट हा सेकंड पार्ट शिलाईचा आहे. तर अशा पद्धतीने मी शिवले. तर कसं वाटलं नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.